थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये वजन कसं कमी करायचं, थंडीमध्ये वजन कमी होतं का? तर हो, थंडीमध्ये जास्त फास्ट वजन कमी होतं, फास्ट वजन वाढतं पण आणि फास्ट कमी पण होतं. तर तुम्हाला आता वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. पण फास्ट कसं वाढतं, कारण की आपण ना थंडीमध्ये थोडं सुस्त झालेलो असतो, आपल्याला खूप खाण्याची क्रेविंग होते, तळलेलं बाहेरचं सगळ्या गोष्टी आपल्याला खाण्याची क्रेविंग होते, म्हणून आपलं वजन वाढतं. मग आता हे क्रेविंग पण आपल्याला कमी करायची आहे आणि आपलं वजन देखील आपल्याला कमी करायचं आहे. तर मग आपण वजन कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे आणि काय खायला पाहिजे, आज मी हा सोपा असा साधा डाएट प्लॅन घेऊन आलेली आहे. जसं थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये तुम्ही वजन कसं कमी करायचं, एका महिन्यात 5-6 किलो तरी तुमचं वजन कमी होणार, आरामात होणार, काही जास्त वेगळं न करता. घरातलं जेवण असेल, कोणती ड्रिंक असेल, सगळं डिटेल्समध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे तुम्हाला, एक लाईक पण करायचा आहे व्हिडिओला. आणि चॅनलवरती कोणी जर पहिल्यांदाच आला असाल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब देखील करू शकता, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी एक्सरसाइजचे, डाएट प्लॅनचे आणि वेगवेगळ्या छोट्या साध्या सिंपल रेसिपीज घेऊन येते, जेणेकरून तुम्हाला वेट लॉससाठी नक्कीच डेफिनेटली फायदा होतो. आणि जर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर देखील दिसत असेल तो पण नोट योगा क्लासेसची, तर माझे ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, 3 बॅच आहेत, तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता, जस्ट मी पूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथे देणार. तर आपल्याला काय करायचं आहे, थंडीमध्ये डाएट कसा घ्यायचा आहे, ठीक आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि हा डाएट आपल्याला कंटिन्यू घ्यायचा आहे. आता थंडी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत थंडी असते, तोपर्यंत आपल्याला हा डाएट फॉलो करू शकता तुम्ही. 3 महिने कंटिन्युअसली हा डाएट फॉलो करू शकता. इतका सोपा आहे, सहज आणि खूप इझीमध्ये होणार आहे हा डाएट. का तर आता थंडीमध्ये फास्ट वजन मी बोलली वाढतं, कारण की आपल्याला क्रेविंग होते. आणि फास्ट कमी होण्यासाठी आपल्याला मदत कशी होते, कारण की आता खूप साऱ्या मार्केटमध्ये हिरवी भाजी, हिरवे म्हणजे एवढे सीझनल फ्रूट असतात, खूप हिरव्या भाज्या आणि खूप सारे फ्रूट्स भेटतात आणि खूप स्वस्तमध्ये भेटतात, म्हणून आपल्याला वजन कमी करण्यासाठी खूप जास्त फायदा भेटतो, लवकर फायदा भेटतो. तर आपल्याला सर्वप्रथम करायचं काय, आणि आजचा हा जो डाएट आहे ना हा खूप कमी कॅलरीचा डाएट आहे, म्हणजे तुम्हाला डेफिनेटली याचा फायदा होणारच होणार आहे. ठीक आहे, तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं काय करायचं, काय खायचं, सिंपल रेसिपी असणार आहेत आणि सिंपलच डाएट आहे. तर आपल्याला सकाळी नोट करून घेऊ शकता तुम्ही इथे. तर आपल्याला सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने आपली बॉडी डिटॉक्स करण्यासाठी आपल्याला एक ड्रिंक घ्यायची आहे. एकदम सिंपल ड्रिंक आहे. गरम पाणी करायचं आहे पहिले आपल्याला, ठीक आहे. गरम पाणी झाल्याच्या नंतर ते पाणी आपल्याला ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही 2 टेबलस्पून आवळा ज्यूस घालू शकता किंवा अर्ध लिंबू त्याच्यामध्ये किंवा हाफ लिंबू त्याच्यामध्ये पिळून तुम्ही घालू शकता. आता हे बॉईल करताना घालायचं नाही आपल्याला, जस्ट आपण ग्लासमध्ये पाणी ट्रान्सफर केल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टी तुम्ही घालायच्या. आता इथे दोन्ही गोष्टी सोबत नाही घालायच्या. जस्ट तुम्हाला आवळा नसेल घ्यायचं तर तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता, लिंबू पाणी नसेल घ्यायचं तर तुम्ही आवळा पाणी घेऊ शकता. दिवसाची सुरुवात आपली खूप छान होणार आहे. आपली बॉडी सकाळी सकाळी खूप फ्रेश फील करणार आहे, डिटॉक्स होणार आहे, पूर्ण बॉडी हलकं फील करणार आहे आपल्याला ह्या ड्रिंकनी. सिम्पल ड्रिंक आहे आणि ही आपण सुरुवातीला उठल्याबरोबरच घ्यायची खाली पोटाने. आता इथे मध्ये मध्ये पाण्याचा इंटेकही ठेवायचा आहे, चांगली रात्रीची झोपही घ्यायची आपल्याला. अशी झोप येतेच थंडीमध्ये, तिथे काही असं मोठा प्रॉब्लेम नाही आहे, थंडीमध्ये अशी झोप आलेलीच असते. तर पाण्याचा इंटेक ठेवायचं आहे, डाएटवरती फोकस ठेवायचं आहे. बाहेरचं आता जंक फूड वगैरे ह्या गोष्टी न खाता आपल्याला फळं वगैरे ह्या गोष्टीवरती जास्त फोकस ठेवायचा. जेवढं बाहेरचं जंक फूड खाणार त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये तुम्हाला फ्रूट येणार घरामध्ये आणि ते फ्रूट तुमच्या बॉडीसाठी खूप जास्त फायदा करणार आहे. तुम्हाला vitamin C, vitamin D, vitamin A या सगळ्या जेवढे पण घटक आहेत ना ते सगळे तुम्हाला फ्रूट्समध्ये भेटतात, जे तुम्हाला बाहेरचं जंक फूड खाऊन नाही भेटत. कितीही क्रेविंग झाली तर क्रेविंग आपल्याला कंट्रोल करायची आहे. आता इथे आपला मस्त सकाळचं ड्रिंक झालेली आहे पिऊन. अर्धा तास तुम्ही काहीही ॲक्टिव्हिटी करा, ॲटलिस्ट तुम्ही चालायला जा, वॉक करा. चालायला जाता म्हणजे गप्पा करायला जाऊ नका फक्त. अर्धा तास जे पण आपण देतोय ना स्वतःला, तो अर्धा तास आपल्या बॉडीसाठीच देतोय, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पूर्ण मस्त ॲक्टिव्हिटी तुम्ही एक्सरसाइज करा किंवा तुम्ही वॉकिंग करा, रनिंग करा, फक्त अर्धा तास तुम्हाला ड्रिंक पिल्याच्या नंतर द्यायचं आहे स्वतःला. अजिबातच वेळ नाही तर तुम्ही ॲटलिस्ट 20-25 मिनटं, 15 मिनटं तरी स्वतःला द्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला नाश्त्यामध्ये एखादा फ्रूट वगैरे असं खायचं आहे. आता फ्रूटमध्ये तुम्हाला इथे कोणते फ्रूट खायचे आहेत तुम्हाला नाश्त्यामध्ये, तर तुम्ही इथे पपया घेऊ शकता, तुम्ही इथे ॲपल घेऊ शकता, पेरू घेऊ शकता, अर्धा केळी, डाळिंब, हे सगळे फ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. इथे फक्त सीताफळ, चिकू वगैरे या गोष्टी आणि केळीचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही. आता तुम्हाला हेही घ्यायचं नसेल तर तुम्ही स्प्राऊट वगैरे घेऊ शकता. थोडीशी मूग घ्यायची, थोडीशी मटकी घ्यायची, काही असं तुम्हाला जे पण बनवता ते तुम्ही इथे घेऊ शकता. आता त्याच्यानंतर इथे तुम्हाला तेही नसेल पाहिजे तर ऑप्शन आहे की तुम्ही एखादा चिलाई, बेसन चिला, ओट्स चिला असं बनवू शकता. स्वतःसाठी थोडासा वेळ द्यायचा. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला जसं नाश्ता करताय त्याच्या अगोदर तुम्हाला 2 ग्लास पाणी प्यायचं आहे, कंपल्सरी आहे. आता नाश्ता झालेला आहे तुमचा, मस्त तुम्ही आता तुमचे रुटीन आवरले, जे पण आहे ऑफिसचं आहे किंवा घरचं आहे, जो पण आहे ते आवरलेलं आहे. 10-10:30 वाजता तुम्हाला परत इथे कोमट पाणी 1 ग्लास प्यायचं आहे आठवणीने. आता तुम्ही ऑफिसला जाताय तर हे पाणी कसं घ्यायचं, तर तुम्ही घेऊ शकता. जस्ट बाहेरही असं काही नाही की गरम पाणी भेटत नाही, कोमट पाणी तुम्ही किंवा बॉटल घेऊन जाऊ शकता आणि ती दिवसातनं तेवढी बॉटल तुम्ही गरम पाण्याची संपवू शकता किंवा घरात आहे तर काही प्रश्नच नाही आहे. नाश्ता झाल्यावरती 15-20 मिनिटांनी तुम्हाला कोमट पाणी प्यायचंच प्यायचं आहे. <clears throat> 10-10:30 वाजता तुम्हाला ग्रीन टीचा वापर करायचा आहे. ग्रीन टी नसेल घ्यायची तर तुम्ही तुळशीचे पानं घालून तुम्ही नॉर्मल पाणी गरम करून तुळशीचे पानं त्याच्यामध्ये बॉईल करून थोडीसे त्याच्यामध्ये हळद घालून तुम्ही ते पाणी देखील पिऊ शकता.
ठीक आहे, आता आपल्याला जेवण करायचं आहे, मध्ये मध्ये पाणी पितच राहायचं आहे. जेवण करायचं आहे तर जेवणामध्ये काय ऑप्शन असतील आपले, तर तुम्ही जेवणामध्ये तुम्हाला भात खाण्याची खूप क्रेविंग असेल तर तुम्ही इथे ऑप्शन ठेवायचे. आता जेवायचे मला 1 वाजता किंवा 12 वाजता, तर 11:30 वाजता पहिले किंवा 10 मिनटं आहेत अजून जेवायला मला की 20 मिनटं आहेत, त्याच्या अगोदर तुम्हाला एक प्लेट सॅलड घ्यायचंच घ्यायचं आहे. ते संपवायचं आहे पहिले, नंतर जेवायला बसायचे. तर सॅलडमध्ये तुम्हाला काकडी गाजर, बीट, पत्तागोबी, कांदा, टोमॅटो हे सगळ्या गोष्टी घ्यायच्या, जेवढ्या पण तुमच्या फ्रीजमध्ये अवेलेबल आहेत त्या सगळ्या, ज्या नाही आहेत त्याच्या क्वांटिटी तुम्ही दुसऱ्या सॅलडमध्ये ॲड करू शकता. प्लेट भरला पाहिजे एक मस्त, आणि ते पहिले तुम्हाला संपवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला 10 मिनिटांनी जेवायचे. अर्धी क्रेविंग आपली इथेच खतम होऊन जाते, म्हणजे अर्ध पोट आपलं इथेच भरून जातं. क्रेविंग होणार नाही आपल्याला, कारण की आपण इथे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स खातोय ना, त्याच्यामुळे फायबरचं इंटेक आणि आपल्याला गोडाची क्रेविंग होणार नाही, कारण की आपण फ्रूट्स खातोय सकाळी. तर फायबर आपल्याला चांगलं भेटलं की आपल्याला फुल फील राहतं, भूक भूक सारखी लागत नाही. म्हणून भाजीपाला, सॅलड या गोष्टीचा जास्त वापर करायचा आहे. आता इथे त्याच्यानंतर आपल्याला जेवण करायचं आहे. जेवणामध्ये ऑप्शन आहेत, तुम्हाला चपातीच खायची आहे का तुम्हाला भातच खायचा आहे किंवा तुम्हाला भाकरी खायची आहे, तर तुम्ही इथे नाचणीची भाकर घ्या, ज्वारीची भाकर घ्या किंवा बाजरीची भाकर घ्या. या तिन्ही भाकरी तुम्हाला नाही घ्यायच्या आहेत तर तुम्ही इथे ब्राऊन राईस घेऊ शकता. ठीक आहे, भात खाण्याची क्रेविंग असेल तर ब्राऊन राईस तुम्ही आरामात घेऊ शकता. नाही खायचं आहे, चपातीच खायचं मन करतंय, मल्टीग्रेन आटा भेटतो मार्केटमध्ये, तुम्ही घरीही बनवू शकता. त्याच्यामध्ये प्रमाण घ्यायचं आहे सगळ्या गोष्टीचं. आता माझ्या चॅनलवरती पण आहे तो व्हिडिओ, आणि तुम्ही असं यूट्यूबला सर्च करून मल्टीग्रेन आटा कसा घरी कसं पीठ बनवायचं त्याची रेसिपी तुम्ही बघू शकता, किंवा माझ्या चॅनलवरती आहे. मला जर लिंक आता इथे मला खूप दिवसाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, जर लिंक पटकन भेटली तर मी ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते मल्टीग्रेन आट्याचं पीठ कसं बनवायचं. तर ठीक आहे ना, आपल्याला चपातीचीही क्रेविंग होणार नाही, मग मस्त चपाती खाल्ली आपण असंही होणार, किंवा भात खायची क्रेविंग झाली तर तुम्ही ब्राऊन राईस इथे घेऊ शकता. दोन्ही स्किप केले, जर तुम्ही भाकरीचा वापर करायचा आहे तर मग या भाकरीचा वापर तुम्ही आरामात करू शकता. आता इथे भाजी कोणती घ्यायची, तर बटाट्याची भाजी सोडून तुम्ही कोणतीही इथे भाजी आरामात घेऊ शकता. ठीक आहे, बटाट्याची नाही घ्यायची, बाकीच्या तुम्ही आता कोणतीही भाजी घ्या, भेंडी हा जास्त करून तुम्हाला हिरवा हिरवा भाजीपाला जास्त वापर करायचा आहे. मस्त जेवण करायचं आहे, प्रॉपर आहार घ्यायचा आहे, बारीक चावून खायचं आहे दुपारचं जेवण. 4 वाजताचं स्नॅक्स टाईममध्ये तुम्हाला वापस ग्रीन टीचा ऑप्शन आहे, नसेल घ्यायचं तर तुम्हाला जसं मी 10:30 वाजता सांगितलं, थोडीशी हळद आणि तुळशीचे 5-6 पानं हे घ्यायचे आहेत आणि ते बॉईल करायचं आणि ते प्यायचं आहे. काय होणार आहे त्याच्याने, जसं तुम्हाला आता सर्दीमध्ये कफ खोकलासारखं असं खवखव वगैरे असते ना, तर ती तुमची कमी होणार आहे. कफ वगैरे या गोष्टी जर आपल्या बॉडीमधल्या कमी झाल्या ना की मग आपल्याला वजन कमी करण्यासाठी नक्की फायदा भेटतो. म्हणून तर तुम्हाला या गोष्टी करायच्या. त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक घातली तरीही चालतं. आता इथे त्याच्यासोबत तुम्हाला काहीतरी क्रेविंगच झाले खाण्याची, थोडेसे मखाणे घेऊ शकता, 2-4 तुम्ही इथे बदाम घेऊ शकता, काळे फुटाणे घेऊ शकता, या गोष्टी तुम्ही इथे घेऊ शकता. थोडेसे कुरमुरे देखील घेऊ शकता. थोडंसं स्नॅक्स टाईममध्ये तुम्हाला हलकासा कुरमुऱ्याचे तुम्ही भेळ देखील इथे घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मस्त फुलफिल होणार आहे आपल्याला ह्या टायमाला देखील. आता इथे <clears throat> 7 किंवा 8 वाजेपर्यंत तुम्ही जेवताय किंवा 6 वाजता जेवताय की 7 ते 8च्या ह्या दरम्यानमध्ये तुम्ही जेवताय, तर आता मस्त सकाळपासूनचं छान असं रुटीन आणलेलं आहे ना आपण करत, तर आपल्याला इथे संध्याकाळी इतकं चांगला आहार आहे ना की तुम्हाला इतकं फुलफिल करणार आहे हा आहार आणि तुम्हाला क्रेविंग देखील होणार नाही, भूक देखील लागणार नाही. इतका छान व्हेजिटेबल सूप बनवायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बीन्स घ्या, पत्तागोबी घ्या, कांदा घ्या, टमॅटो घ्या, मस्त तुम्ही पालकचे 5-6 पानं घ्या, त्याच्यामध्ये मस्त तुम्ही ना थोडंसं तूप घालायचं. थोडंसं तूप घातल्याच्या नंतर जिरं घालायचं, जिरं घातल्याच्या नंतर आपल्या ज्या पण भाज्या आपण घेतलेल्या आहेत ना त्या त्याच्यामध्ये टाकायच्या. थोडासा मॅगी मसाला किंवा तुम्ही इथे आपला सब्जी मसाला ॲड करू शकता, अजून टेस्ट येणार तुम्हाला. थोडंसं इथे चाट मसाला देखील तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, ठीक आहे. आणि मस्त तुम्हाला बॉईल करायचं, हलकंसं, जास्त गाळ नाही होऊन द्यायचे, थोडंसं कच्चं पण याच्यामध्ये ठेवायचे. खूप टेस्टी लागतं, तुम्ही एकदा करून बघाल तर तुम्हाला नक्कीच आवडेलच. याच्यामध्ये तुम्ही थोडेसे ओट्स देखील घालू शकता, 1 टेबलस्पून त्या व्हेजिटेबल्सच्या सूपमध्ये तुम्ही थोडेसे ओट्स देखील ॲड करू शकता आणि मस्त फुलफिल होणार आहे तुम्हाला. मोठा बाउल भरून तुम्हाला ते खायचंय प्यायचंय, आरामात तुमचं एकदम क्रेविंग मिटणार आहे, दिवसभराची काहीच वाटणार नाही तुम्ही डाएटवरती आहात का. आता इथे संध्याकाळचा झोपायचा टाईम येतो, शतपावली करून यायची तुम्हाला आणि मस्त संध्याकाळी झोपायला जाताय. एक ग्लास कोमट पाणी, गरम पाणी, जसं पण तुम्हाला प्यायचंय तसं तुम्ही पिऊन आरामात झोपायचं आहे. आता हाच डाएट तुम्ही कंटिन्युअसली एक महिनाभर करायचा आहे. आता संध्याकाळी व्हेजिटेबल सूपच घ्यायचं का डेली, तर तुम्ही एक दिवस मुगाचं वरण घ्या, एक दिवस तुम्ही पालकचं सूप घ्या, एक दिवस तुम्ही व्हेजिटेबल सूप घ्या, असं अलटून पालटून तुम्ही ह्या गोष्टी करू शकता आरामामध्ये. शक्यतो रात्रीचं आहे ना आपल्याला चिला किंवा भाकरी भात ह्या गोष्टीचं चिला वगैरे घेतला तरी काही हरकत नाही आहे, पण भाताचं आणि चपातीचं इंटेक तुम्हाला रात्रीचं नाही घ्यायचं. शक्यतो तुम्हाला लिक्विड आहार जर घेतला रात्री तर तुम्हाला जास्त फुलफिल करणार आहे आणि जास्त तुमचं फास्ट वेट लॉस होणार आहे. हा, इथे तुम्हाला दिवसभर जे काही करताय ते करायचंच आहे, पण सकाळी तुम्हाला स्वतःला अर्धा पाऊण तास हा द्यायचाच द्यायचा आहे, कंपल्सरी द्यायचा आहे. ॲक्टिव्हिटी तुम्हाला तुमच्याकडनं झालीच पाहिजे. एक्सरसाइज करा, रनिंग करा, वॉकिंग करा, जे करायचं आहे तुम्हाला ते तुम्ही इथे करू शकता. पण दिवसभर तुम्ही जे पण करताय, सुरुवात तुमची गरम पाण्याने, आपल्या लिंबू पाण्याने किंवा आवळ्या पाण्याने झाली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही अर्धा तास स्वतःला द्यायचा, मग दिवसभर आपलं हे रुटीन चालू ठेवायचं. सिम्पल डाएट आहे बघा, आणि थंडीमध्ये हा डाएट खूप जास्त फायदा करतो तुम्हाला, क्रेविंगही होणार नाही आणि सिम्पल आहे तर झटपट आपण करू शकतो. तर I hope तुम्हाला हा थंडीचा डाएट प्लॅन नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा जर आवश्यकता.